नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. कोणताही आजार हा सांगून येत नाही, तर असे काही आजार आहेत जे एकदा झाले तर लवकर बरे होत नाही. या आजारांवर उपचार करण्यासाठी पाण्यासारखा पैसा लावावा लागतो, पण आयुर्वेद या गंभीर आजारांवर उपाय म्हणून या फळाकडे बघते. याचा दावा काही शोधांमध्येही करण्यात आला आहे. उंबराचं झाड हे एक औषधी झाड मानलं जातं. उंबरावर करण्यात आलेल्या शोधात सांगण्यात आलं आहे की यात antipyretic, anti inflammatory, antimicrobial, antidiabetic इत्यादी गुण असतात. उंबराची diabetes, liver disorder, piles, diarrhoea आणि फुफ्फुसासारख्या गंभीर आजारात मदत होते. उंबराच्या सालीचा काढा करून त्यात वेलची, खडीसाखर टाकून सरबत करावे. कॅन्सर सारख्या रुग्णाच्या अंगाचा जो दाह होतो त्यावर यामुळे आराम पडतो. हे असे दिवसातून 3दा घ्यावे. औदुंबरावलेह हे प्रसिद्ध औषध पित्तज विकारांवर प्रसिद्ध आहे. जखम झाल्यास याच काढ्याने धुतल्यास ती वेगाने बरी होते. अतिसाराच्या वेळी रक्त पडल्यास हाच काढा घ्यावा. गर्भाशयाची सूज कमी करण्यासाठी रक्तप्रदर, श्वेतप्रदर, मासिक धर्म जास्त जात असेल तर सालीचा काढा पोटातून देतात. गर्भपात होऊ नये म्हणून, गर्भाचे पोषण नीट व्हावे म्हणून याच्या सालीचा काढा घेतात. अंगात उष्णता, कडकी असल्यास उंबराची 2 फळे रोज सकाळी खडी साखरेसोबत खावी. भस्मक नावाचा रोग आहे, त्यात सारखी भूक लागते, पोट भरल्याची जाणीव होत नाही, तेव्हा उंबराची साल दुधात घोटून द्यावी. काविळीत उंबराचे पिकलेले अर्धे पान विड्यातून देतात. ज्वरदाह, तीव्र तापात पिकलेले उंबर द्यावे. गोवर, कांजण्या, अतिसार, उन्हाळी, मधुमेह या सर्व रोगांवर उंबराचे फळ, पाने, फुले उपयोगात आणली जातात.
कीटकदंश, विंचूदंश झाल्यास या झाडाची पाने वाटून लावल्यास दाह, वेदना कमी होतात. तोंडातले अल्सर, व्रण, छाले यावर उंबराच्या पानावर असे बुडबुडे वर दिसतात, ते काढून त्याची चटणी मधातून चाटण म्हणून द्यावे. तोंडाचा दाह कमी होतो. अभ्यासकांनी डायरियाच्या समस्येत उंबराची भूमिका जाणून घेण्यासाठी रिसर्च केला. त्यांनी मुद्दामहून आधी डायरियाची समस्या निर्माण केली आणि नंतर उंबराच्या पानांचा रसाचा वापर केला. याचे परिणाम सकारात्मक आणि डायरियापासून आराम देणारे मिळाले. रेस्पिरेटरीमध्ये इन्फेक्शन झाल्यावर खोकला, श्वास भरून येणे, श्वास घेताना शिटी वाजल्यासारखा आवाज येणे यांसारखी लक्षणं दिसतात. ही लक्षणं मॅनेज करण्यात उंबरांची मदत मिळते. याच्या वापरासाठी एखाद्या आयुर्वेदिक एक्सपर्टची मदत तुम्ही घेऊ शकता. काही रिसर्चमधून समोर आलं आहे की उंबराचं झाड ब्लड ग्लुकोज कमी करण्यास मदत करतो. डायबिटीजचे रुग्ण वजन कंट्रोल करण्यासाठीही याचा वापर करू शकतात. पण ठोस पुराव्यांसाठी यावर आणखी शोध होणं बाकी आहे. आयुर्वेदात उंबराला लिव्हरचा आजार ठीक करण्यासाठी वापरलं जातं. याच्या पानांच्या रसात लिव्हर डॅमेज कमी करण्याचे गुण असतात. लिव्हर हेल्दी ठेवण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. पाईल्समध्ये मलद्वारांच्या नसांमध्ये सूज येते. ही समस्या गंभीर झाली तर त्यातून रक्तही येऊ शकतं. पण उंबरातील अँटी इन्फ्लामेटरी गुण या आजाराला दूर करण्यास मदत करतात. तृष्णेचा आजार बरा होतो. जेव्हा खूप तहान लागते, जीव कासावीस होतो, तेव्हा उंबराची साल किंवा कच्ची फळे पाण्यात कुस्करून सरबत करून प्यावे. डांग्या खोकल्यावर उंबराचा चीक टाळूवर लावावा. यामुळे ताबडतोब फरक पडतो.
उंबराच्या जुन्या झाडाच्या खोडाला खाच द्यावी व तिथेच एक भांडे अडकावे. रात्रभर रस झिरपून भांड्यात गोळा होईल, तो सकाळी पिण्यास घ्यावा. यामुळे किडनी स्टोन वितळून मूत्रावाटे बाहेर पडतो. उंबरफळ दुधात शिजवून खाल्ल्यास पचनसंस्था मजबूत होते. पोटाचे सर्व विकार बरे होतात. विशेषतः हे थंड गुणधर्माचे असल्यानेच आम्लपित्त, मळमळ, पोटात दाह, अल्सर यासारखे आजार याच्या सेवनाने बरे होतात. तेव्हा आपल्या परिसरात उंबराचे झाड असणे आवश्यक आहे. अतिशय उपयोगी औषधी गुणधर्माचे हे वृक्ष कायम चिरतरुण ठेवतो. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.